नमस्कार. तर आजच्याला शिमगा आहे, तर चालली माझी आता तयारी. ह्यो शिमग्याचा सण म्हणजे दोन दिवस असतो. पहिल्या दिवशी होळी असते आणि दुसऱ्या दिवशी दुलवड असते. सागर आणि मी आहे बिराडाव आता, आणि ते अर्चना किसनदाजी मीडिया का गेल्या त्या. त्यांना सकाळी मग म्हणलं मला सामान आणून द्या, तर मग गावात जाऊन त्यांनी बाजार आणला. कुठं डाळ गूळ तेल आणि दळण नव्हतं ते दळून आणलं आणि मग गेली मेंढर हालून. मग म्हणलं मला जेवढं उरकन तेवढं आपलं हळूहळू लवकरच डाळ शिजाय घालीन, का तर ह्यो शिमग्याचा सण म्हणजे एक संध्याकाळचाच असतो. आणि दोन तीन वर्ष आम्ही काय आड अडचणीमुळं ह्यो सण केलाच नव्हता आणि यंदा मग करणार आहे. आव दूध प्यायचंय सागरला, आता दूध प्यायचंय, भूक लागली या. तर आता सरपान पाणी ही बाकीची सगळी कामं उरकली आणि वाघर द्यायची अजून. पण म्हणलं आता चूल पेटवून पहिल्यांदा डाळ शिजाय घालाव, पीठ बीट मळून ठेवाव आणि मग वाघर द्यावा. आता मेंढकं तर म्हणल्या ते तवर निमा अर्धा काय होईन तेवढा स्वयंपाक बनवत सागर आणि दोघं, आणि मग बाकीचं राहिलेला येतोय तवर आम्ही. तर चालली आता माझी तयारी. पहिल्यांदा डाळ शिजाय घालून घेणार आहे मी. डाळीला पाणी म्हणजे भरपूर ठेवायला लागतं, आता येळवणी बी काढायला लागतं आणि शिजायला पण गार पाणी वाटायचं नाही कधी. सागर काय इकडे बस बा. आता ही डाळ म्हणजे मी सव्वा किलो घेतली या. पाहुणं पण यायचा विचार आहे, मग आता येत्यात का नाही कोणाटो केला होता फोन या म्हणून त्यांना पण, त्याच्यामुळे आपली जास्त कमीच घातली डाळ घे शिजायला घालाय घेतली या. थोडीशी कोमट पाण्याने मी डाळ धुवून घेणार आहे. गार पाण्याने कधीच म्हणजे कोणची डाळ शिजाय घालायचं म्हणलं ना तरी शक्यतो धुयाची नसती, नाही तर मग ती डाळ शिजत नाही बरोबर. आता त्याच्यातलं कोमट पाणी घेतलं या आणि परत मग त्याच्यात पाणी डाळीला ओतून घेणार आहे. आता पाण्याला बी उकळी आली चांगली, डाळ त्यात घेते सोडून. एक पळीभर मी त्याच्यात तेल टाकून घेणार आहे.
तेल टाकल्याच्या नंतर मग जे येळवणी काढायचं असतं ते उतू जात नाही, नाही तर मग ते मेन डाळीचं पाणी जर उतू गेलं तर मग त्यातनं येळवणी निघत नाही. आता मस्त वरनं झाकण ठेवून घेते. समजा जर उतू आलं तर थोडस वर वाफ जायला त्याचं ठेवलं उघड. तवर आता पीठ मळून घेणार आहे. आता पिठाचा उंडा चांगला मळून घेतला. आता एका डब्यात भरून ठेवणार आहे उंडा. मस्त अशी डाळ शिजती या आणि रटरटात. आणि आता शिजलेली जे खाली उतरून घेणार आहे तर येळवणे बी अगदी भरपूरच निघन. त्या येळवण्याच्या पाण्याची आमटी जर बनवली तर लयच भारी लागते. आणि ज्यावेळेस सणसुद असेल त्याच वेळेस ती आमटी खायला भेटते. आता डाळ खाली उतरून भात शिजाय घालून घेणार आहे आणि येळवणी लगेच विळून घेणार आहे. अगदी बघू भरूनच येळवणी निघलं. जेवढं पीठ मळताना मीठ टाकले तेवढं डाळीत आता टाकून घेणार आहे. गरम गरम असतानाच वरतेने मी जरा टिचून घेणार आहे. बाळा वरच्या वावरात करडे गेली का बघ. सागर करडांच्या बरोबर तिकडे खेळतोय. मस्त असं पुरण बारीक करून घेतलं. अजून त्यात गुळ घालायचा आहे.
मग कुठपर्यंत आले या?
आलाय जवळ का आता भात घातला होता चुलीवर, डाळ उतारल्या तर शिजलाय मस्त आहे काय उकारला.
माझी वाटच बघित असेल तू.
वाटच बघित होती, वाघर दिली, वाघर देस्तवर भात शिजला, भात चुलीवर घालून
बाणा इकडं वाघर पण मस्त बाकी देऊन ठेवली या मेंढराची.
आणि पुराण येळलं, पुराण येळलं आणि भात चुलीवर घातला आणि तिकडे गेली.
हा सावली तर लयच मस्त बाकी. हा
सावलीमुळेच लवकर चूल पेटावली.
होय
हा सागरच्या दोघांच्या आमच्या चाललं होतं काम.
होय सागर, आज काय करायचंय?
बा इकडं ऊन आहे, ऊन हे इकडं ऊन आहे, ऊन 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 माग सर माग सर.
सागरच्या उड्या चालले होय सागर, आज काय काढायचंय? होळी लावायची ना आज?
एवढं टपरा घेतलाय आपला जायफळाचा, सात आठ याल दोड घेतल्या तरी एवढं हे सूट घेतली या, सगळं टिचून घेणार आहे आता.
आज शिमग्याचा सण कोकणातली लोक मोठ्या दिमागात साजरा करतात. जणू काय इकडं आता उरूसच भरलाय आज. होय बाणाय?
हा उरसच भरलाय.
हा जसा गावाकडे उरूस भरतो तसा
आणि इकडं पुन्हा इकडं म्हणजे आता जे नवीन पाडव्यापासून किंवा या शिमग्यापासून पुढं जे लग्न होत्यात बारा महिन्याने हे इकडं जावायाने सासरवाडीत यायचं आणि त्या होळीत नारळ टाकायचा. हे असा त्यांचा एक रीतिरिवाज किंवा पारंपरिक म्हणजे सणच आहे त्यांचा ह्यो असा.
बाणाला पण माहिती आहे वाटतं.
हा हा म्हणजे येत्यात व जावाय नवीन असतं ते यायचं, मग ते जोडीने आलं की त्या होळीमध्ये एक नारळ टाकतात.
<laughs>
झालंय आमच्या हातात वडा बनवायचं.
हो का? मग तेच मी आता शिजत घातली आता, आणि आता वाघूर बिगूर लावायची तवर शिजन डाळ बिळण, मग डाळ शिजली की मग घ्यायची वाटायला, आणि मग वाटून आमटीचा बाजून आमटी बनवीन आणि मग निवड बिवत काढला की मग फोन करीन मी. हा चालेल मग, चालेल ठीक आहे.
तुम्हाला होळीचा व्हिडिओ म्हणजे उद्या बघायला भेटल.
हा आजच्याला संध्याकाळचा सण असल्यामुळं आता हेच चाललंय आपलं राडगाडग.
हा ना, बाणाला तर आमटीसाठी फोन आला होता.
हा <laughs> आमटीसाठी फोन आला, आमटी बनवून द्या म्हणलं. आता लावते त्यांना घेऊन, नाही तर मग समजा झाली लवकर तर लावा कोणाला तरी फोन तरी.
बाणाची म्हणजे धनगरी आमटी आहे ना.
आता ह्याच्यात टाकून घेतलं ते वाटलेलं सगळं, येलदोड जायफळ आणि सूट डाळीमध्ये पूर्णात म्हणायचं. डाळ शिजलेली, डाळ शिजायची आधी डाळ असते नाही का. आता गुळ घालून घेते पूर्णात.
हे खरं तर आता पुरणात गुळ घालून जर पुरण जर परतून घेतलं ना त्या पोळीचा तर नादच करायचा नाही. पण आता उशीर बी होईन, पुढचं पण लय बरंच काम आहे आज मला. जरा मेंढराला समजा आपलं खरोज नायटा कुठं डोळं जात्यात त्याचं ते एक आपलं शास्त्रा प्रमाण मला ती मारांगी बार माराणी बनवायची या. माराणीच म्हणतात ना हो? का मारांगी?
हा. महाराणी,
माराणी बनवायची या. त्याच्यामुळं मग आपलं हाय ना, तर ते बनवणार आहे.
महाराणी किंवा महारांगी असं काहीतरी आहे. हा.
म्हणून मग आपलं आता लवकरच उरकून घ्यायचंय जरा, नाही तर माझा विचार होता पुराण मस्त असं परतून घ्यायचं. आता चुलीवर तवा ठेवलाय आमटीचं भाजायला. ही डाळ, तांदूळ, दोन खोबऱ्याचं तुकडं, एवढ्या मिरच्या, धन, बडी एवढं वाटण काढलंय आणि चुलीत कांदा भाजायला टाकलाय. आता हे सगळं वाटण वाटून घेणार आहे आधी मी. सागरला व्याज कोथमीर आणायला लावली होती, शेतकऱ्याच्या वावरात कोथमीर होती, तर ते दादा होतं शेतामध्ये. तेव्हा म्हणलं बा जा त्या दादा कोण
सागर काय आणलं रे? हा, कोथमीर म्हणता येते वाटतं सागरला.
येते तर काय मग काय सागरला काय तुम्ही मुका ठरवला का काय?
<laughs> तर मस्त बाकी सागरने पण ताजे ताजेच कोथिंबीर आणली हा.
गावठी आहे बघा, वासले भारी वासले मस्त आहे देवा. आमटीला कोथमीर कढीपत्ता असला तरच रंग
बाणायला तर आमटीला तर
आर्डर आली.
<laughs> ऑर्डर आली.
समजा काय टायमाला संध्याकाळी जर नाही द्यायला भेटली तर सकाळची आवराजून आमटी न्यायला यायच, म्हणजे एवढी आवड आमटीची त्यांना.
मला लहानपणी आठवतंय, आमचा दादा दोन चार बिराड असली तर प्रत्येक बिराडाने जाऊन आमटी आणायची, आपण त्यांना द्यायची आणि त्यांची चव बघायची, मग दादा त्यांना ते अं, हे देणार
आणि चव बघायची, ज्या ज्या आमटी सरस लागत त्याला मार्क पाडायचे.
जास्त मार्क. हा, दादा माझा मावशीची भारी झाली का
आईची भारी झाली.
आईची भारी झाली किंवा कोण वाड्यामध्ये दुसरा पाहुणा रावला असेल, कारण दादाचा वाडा म्हणजे काका मावशीचा जास्त असं पूर्वी.
सागा बाबा आपलं एक बारक काम कर छोटस तू आता. सागर बी का बाबा लय मदत करतो मला कामाला. नाही बाबा आपले ना त्या पिलाची डाळ काय इकडे नेऊन ठेव त्या करडांच्या, म्हणजे मग तिकडं कोंबड्या शिरत्या ना, आणि जा सगळे डाग तिकडे ने. हा ने तिकडे जा, म्हणजे मग त्या तिकडं आपल्या शिरत्या निवांत. आता दिवस पण मावळायला चाललं ग्या, मावळाय दिवस दिसतच नाही. मेंढरा आल्याच्या पुढं मग चिया पाणी झाला कोकरी करड मिळावली आणि मग आता अंधारच पडलाय पार गडात. पुरणाचं बघू द्या, घेतलंय मोकळं करून. आता तेल टाकून घेते, आता जिरे टाकून घेते, मौरी आणि कढीपत्ता आहे. मस्त ते तडतडलं की सगळं आता वाटाणे एकत्र मी वाटून घेतलंय ते टाकून घेते. आता त्यांचं काम चाललंय तिकडं फळी लावायचं आणि माझं काम चाललंय इकडं स्वयंपाक बनवायचं.
या पाच पालवी आणली तर आंबा, जांभळ, करंज, परत सावर आणि भेंडी.
मस्त असं ते वाटण आता परतून घेतलं, त्यात हळद टाकून घेते आणि लाल तिखट म्हणजे मिरची पावडर आहे, जास्त पण नाही तिखट म्हणजे मध्यम आहे. आता सगळं मस्त परतून घेतलं, येळवणी ओतून घेणार आहे. आमटी आता भरपूरच करायला लागणार आहे. मीठ टाकून घेते आता, थोडीशी दोन दाण्याने आळणी झाली तरी चालते, पण जास्त पडून नाही द्यायचं.
असं आता आमटी कडकडा कडून देणार, तवर इकडं पुरण वाटून घेते. आमटी बी आता मस्त कडती या, चांगली उकाळते. तर त्याच्यात आता मी खडा मसाला वाटून घेतलेला आहे बाजून, ते टाकून घेते एक चमचा भर होता. आणि थोडीशी आता कडताना कोथमीर टाकणार आहे. अजून एक पाच मिनिटं चांगली कडून देणार आहे. आजची आमटी म्हणजे एक कटाची आमटी आहे, कारण थोडासा म्हणजे लाल तिखट घातलेलं आहे मी.
आता मस्तपैकी जरा देवाची देवाबाती लावून घेतली आणि आता आपल्याला होळी लावून घ्यायची. तर आता जाऊ आता होळी लावायला. इकडं आता मस्तपैकी बाणायचं आरच्यांचं ह्यांचं चाललंय, पुरण वाटून घ्यायचं आणि पोळ्या करायच्या मस्तपैकी धनगरी पद्धतीच्या.
पीठ डाळ शिजाय घातलं की पीठ मळून घेतलं या.
असं का?
हा आता त्याला ना तेल टाकून वाय चोळून घेते चांगलं.
आणि जरा आता पाहुणे मंडळी पण आलते, कसं काय वाटतंय पाहुणे आले ते?
लय गोड वाटतंय या. पाहुणा आल्या वाज भरल्यावानी वाटतंय ना.
पाहुणे आल्या दोघे जण ते इकडं मेंढराच्या इकडं येऊन बसली ताई. कसं काय वाटतंय मेंढरापाशी?
मस्त वाटतंय, भारी वाटतंय ना.
हा इकडं बायडा, इकडं शोभा, अगदी मामा बाची आहेत हा. म्हणजे बायडाची बाची लागती शोभा. तर आम्ही म्हणलो होतं या होळीला, तर आल्या त्या दोघी जणी. कसं काय वाटतंय बायड्या?
मस्त वाटतंय.
होय
हा, मोकळा वर आभाळ, पोरं खेळतात ते, त्यांना बघून जास्त मजा वाटते आणखी.
हां. <laughs> ए कस्तुरा, ए कस्तुरा,
कस्तुरीच्या पायात नाही, कार्तिकच्या पायात नाही, मस्त वाटतंय त्यांना.
सागड, तुला कोण आले खेळायला आज? बरं वाटतं ना वाड्या शोभा?
बरं वाटतंय.
<laughs> दोन्ही पण सरकारी कामाला येतात. आणि शोभा इथून पनवेलवरून आली आणि बायड्या शहापूरवरून आली.
तर आम्हीच म्हणलं होतं या, बरंच दिवस झाला काय पाहुणं आलंच नाहीत, तर म्हणलं या आपल्या होळीनिमित्त. तर शोभा कुठंतरी बाहेर खेळायला गेली होती. कुठे गेली ती शोभा खेळायला?
दिल्लीला गेली होती.
होय, काय कार्यक्रम होता?
हा. ते सगळे भारतातल्या फा म्हणजे अग्निशमन दलाच्या डिपार्टमेंटच्या स्पर्धा होत्या ना.
हां हां,
तिकडे गेली होती त्याच्यात.
आम्ही बघितल्यानंतर आम्हाला लय भारी वाटलं की बाबा भारतामध्ये पहिले मेंढपाळाची मुलगी ते पहिला नंबर काढला ती.
हा ना.
<laughs> आता आम्ही मेंढपाळ व्यवसाय करतो म्हणून आम्हाला त्याचा अभिमान वाटला की बाबा आपली मुलगी काहीतरी करते या.
गोळाफेक मध्ये आणि थाळीफेक मध्ये गोल्ड मेडल घेतले तिने.
हा होय,
गोल्ड मेडल हा गोळाफेक आणि थाळीफेक मध्ये.
बरीचशी का मुलं होती ना तिथं, मुलं मुली?
हा, सगळ्या देशातून आली होती ना, आपल्या भारत देशातून.
होय, त्यातून मग
हम्म प्रत्येक राज्यात प्रत्येक राज्यातून आली होती ना.
भारताच्या
हा.
त्यातून मग तू पहिला नंबर काढला ना.
हा.
शोभा म्हणजे सोलाच्या बहिणीची पोरगी आहे, सोला मावशी लागते शोभाची, असं पण नातं आहे. परत इकडं आमच्या बाळाची बाची लागते, म्हणजे नंदाची मुलगी, हे असं दोन नाती इथं.
आमच्या मेहुणीची पोरगी,
आणि आमच्या मेहुणीची पोरगी, मोठ्या मेहुणीची.
मोठ्या मेहुणीची पोरगी.
असं पाहुणं रावळा आल्यानंतर जरा बरं वाटतंय.
आता पहिल्यांदा आहे ना महाराणी बनवून घेणार आहे
कशाला लागते महाराणी काय?
ती वय मेंढरासाठी. मेंढराचं डोळं नाही जात किंवा खरूज नायटा ते बरंच बनवायला लागतं. ते म्हणजे आपलं जुनं आपले आजोबा पंजोबा करते ते आपण करीत राहायचं पुढं.
हे आपल्या जुन्या चालीरीती आपल्या हे आपल्याला करावं लागतात, कारण आपल्या मेंढराला शरीराला सुख लागावं म्हणून हे महाराणीचं हे आपल्या महिलांना बनवायला लागतं.
हा
तर इकडं
आता जेवढं जेवढं आपल्या ध्यानात आहे तेवढं मी बनवणार आहे. काय चुकलं वागलं तर आता काय,
मेंढराचं आपल्या आरोग्य चांगलं राहावं म्हणून हे आपल्या महिला काळजी घेत असतात.
आता आमटी
तर मस्त मस्त बाकी अगदी हे चुलीवरची धनगरी पद्धतीची येळवणीची आमटी. तर आरच्यांचा पण दणकून अगदी चाललंय. आता पाट्या वाट्याने हे पुरण वाटून घ्यायचं आणि आता करायची त्या पोळ्या.
द्या बा.
एकीला दोघी जणी असल्या जरा बरं पडतंय. तर आम्ही घेऊ का होळी लावून?
आ तुम्ही होळी वय लावा की काय तवा आता तर, पण ते होळी थांबा की व्हायचं लगेच तरी काय थांबा.
आम्ही हा
पोळी झाल्याशिवाय तुम्हाला होळी तरी कशी लावायला लागलं मग.
हा ना, होळीत पोळी ठेवायची, ती चालू होळी असतानाच काढायची.
हो
आता ते बघू आपण काय काय आहे ते.
हा ना.
आता हे काय बनवते?
आता ती काय तेच महाराणीच चाललंय. हीच बनवणार आहे.
अर्चना कसा घ्यायचो होय का?
मी नंतर काय बनवलंय करायचं आपल्या.
असंच करायचं काय नांगी अशाच असतात का त्याच्या? होय का? हा ही मोरची नांगी, हे त्याचं पाय असतात कडनी आणि माग फाटका आणायची नांगी असं नक्की
फटका आणायची उभी राहिली पाहिजे.
वर वय
हा हा, घास
झाला का असंच ना. इथं बी दोन पाय असतात वाटतं, परत इथं बी असतात ना असं पाय त्याला, बरंच पाय असतात. एका इचूच्या पोटात कितीतरी इचू असतात. हा
येचुनी महाप्रसाद का वगैरे दिला असेल ना.
अयो कुणाला बया मला दिला होता रातचा दिलता, रातच मला आबाने नेली होता बाबा दवाखान्यात. हा काय इचू अशीच नागी असती का? त्यांना बाज जायचं थोडासा. आता एकाच बाजूने बाजायला लागल वाटतं, दुसरी कोण बाजायला गेला हे नागी मोडून वरची. आता हे सातू
सातू म्हणजे काय?
ठेवाय सातू याला म्हणतात, पण ती जनावर म्हणायचं.
हा होय,
हा म्हातारी माणसं याला सातू म्हणतात म्हणजे, पण ती जनावरच असतात.
म्हणजे सरपटणारे प्राणी का?
हा
<laughs>
हे का बनवायचं तर आपण असल्या महाराणात राहतो. एक ह्या सणाला म्हणजे तो मानच आहे म्हणतात त्यांचं आपले, म्हणजे आजोबा पजोबाचं आपलं पूर्वीच त्यांचं हे करणं म्हणजे अशा झाडा जंगलात राहायचं, त्याची आपली पूजा करायची अशी देवाला. आता हे फणी
म्हणजे डोकायच राजी सागरची डोकायच सका
हा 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 इतरू की सागर विचारशील ना त्याला किती दात काढू, तीनच दात काढणार आहे आता.
ही चुकाटा चाललाय काय?
हवा हवा
उरायला का मेंढरातलं काम?
उरकलं की आता काम उरकल्याशिवाय तरी आपल्याला मोरला मार्ग झाल्याशिवाय तरी मोरला मार्ग घेता येत नाही.
होळी गावा लावायची. पौर्णिमेचं अगदी चांदणं पण मस्त बाकी पडलंय. किसांनी आता दूध आणलं काढून.
आता हे झाल्याशिवाय
कसं काय भाजलं?
मग चांगला आहे काय असू दे.
होय नाग आहे ना व्यवस्थित, <laughs> त्याचं संरक्षण.
आहे
इचू इचू आहे वाटत ह्यो.
श्रावण सागर माग जर त्यो
हा
इचू ना इचू जागा इचू काहीतरी आहे ना त्याचं गाणं.
आता इकडं हे काय चाललंय?
आता ही येणी चालली हा येणी फणी.
होय येणी फणी.
आणि हे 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 बारकं बारकं ह्याला काय म्हणतात?
हा
हे हे बारकं ह्याला काय म्हणतात? हे हे तीन तीन हे केलेले सातोय.
कंच्याला ते सातू आहे सातू. हा
आता हे अशा येणे आहेत का?
हा
काय जोरात आहे ना मोठा मोठा
असं असंच का गा त्याला?
ही निघालते वाटतं पाणी.
हा तसंच.
काय ग बाय, ए बाय कतू तुला पाहिजे काय खेळायला? झाली का हिनी?
भाऊने लय मस्त बाकी हिने घातली.
हे काय हम्म घातली ना.
आता हे काय चाललंय
आता ह्यो काटा चाललाय,
काटाकांचा
त्याची म्हणे इचू काटा.
असं?
हा मग आपण इचू काट्यात राहतो म्हणून ते काटा बनवायचा, त्याचा इचू बनवायचा, त्याला जन जनावर बनवायचं. आता पोळ्या घेणार करून. आता हे झालं बाकीचं. हे वाटी बनवताना हे कडनी पातळ झालं पाहिजे आणि हिथं जास्त जाड राहिलं पाहिजे. का तर हिथं आपण लाटायच्या टायमाला जास्त हिथं लाटल्या जातं मधी. कस काय ग पुरण वाटा येतं अर्चना?
मस्त येते.
येते ना. आता पोळ्यात कस काय होतात कोणाला?
तेवढा
मगाशी तर ते सावरीचं झाड लय मोठं दिलं तोडून नाही
लय मोठं खादाड नेलं पाटला या बोला डायरेक्ट निम्मच झाड नेलं.
पाटलाच्या पोरां. भाऊच्या साईडने लाव भाऊच्या.
लाव इथं. हम्म.
थांबा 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 बाबा, तसं नाही सुईचा लावा.
तू इथं लाव.
झाला का वा उरकला का? येऊ का होळी पुंजायला?
या लवकर म्हणा, आता टाइम झाला परत.
आला आलं ते जा तू आणि चल होळी पुंजून येऊ आली.
किती वेळा वाढू झाला तुम्हाला हाका मारतो रे तुम्ही उरकेना पटापटा.
उरकलं तर काय आता
भूक लागली परत मग काय
भूक बी लागली होय. वाव काय ग पिलू? आता बाशा बी का ना पिलूची.
बा नाही ते महाराजांचं सामान बनवलेलं नाही आणलं.
ते इचू सातू होय,
हा इचू सातू इनी फणी होय.
ते मेंढराला वावळायचा अहो मेंढराला. हा
महाराजने सुख समाधान दे, वाईट विचार जळू दे, चांगले विचार येऊ दे,
मेंढ्या शेळ्याला सुख दे,
मेंढ्या शेळ्याला सुख दे.
माणसा कांसाला बी दे, कुत्र्या मांजराला दे,
हे आता ही पोळी ठेव
इथं
गोड्या गाढवाला दे.
का
इथं ठेवा की इथं इथं चांगल्या जागा आपल्याला परत काढता आली पाहिजे.
वरती वरती.
तशी नको बाबा, गडी नको ठेवू.
हे अशीच राहू दे, अशीच तुझं अशी अशीच राहू दे.
हा ग, तशी ठेव.
तागड काय लावले आजी? काय पेटवली कुणी?
आपण.
असं का?
चला.
होळी म्हणायचं होळी.
सागरनी मारली की.
होळी रे होळी पूर्णाची पोळी.
असं मोर हा
होळी पूर्णाची पोळी.
चला.
उरकलं ना आता?
हा उरकलं आता. देवा मेंढरात ओवळून आणायचं आणि इथं देवा मोर आपल्या ठेवायचं. आता मेंढरात बसायला लागले. हा घाबरायला लागल्या त्या, दिव्याला बियायला लागल्या त्या.
मेन रे का घाबरते रे. हम्म.
ना माता इथं बालिंग आहे. उठते काय कोणा.
आई.
वाव.
आई.
भया महाराजने सांभाळ कर, सुखी ठेव.
आई. आई.
तुझ्या गिरे दे बाबा महाराज.
आई.
हो.
तर बाणायचं चाललंय आता वाढायचं.
पाट्यावर मग चांगल्या निघत.
आज ह्या धनगरी पद्धतीच्या पोळ्या, आमटी भात.
पुढं.
तर गाडग्यात तापवलेलं दूध पण अगदी खरपूस लागतं.
अयो हो तो आला की. तुमचा अंदाजच हे होत.
अशा काय आज आजच्या पोळ्यात एक नंबर आहे. आमटी पण मस्त बाकी झाली. बरं झालं का भाऊ पोळ्या?
चांगले झाल्यात, चांगले झाल्यात.
हा
आमटी जास्त आव आवडली.
आमटी खरंच कटाची आमटी. हा कशा काय बायडा पोळ्या आहेत
मस्त झाल्यात.
शोभा? आमटी कशी काय लागते हा?
मस्त झाली.
होय.
छान आहे हा.
जागा बाळा ये ये धर धर. एक घास खाऊन जा ये.
अगदी आजची हे आमटी मस्त बाकी झाली हा.
नाणी जाता आमटी घेऊन?
हा
आमटी घेऊन जाता?
जातो ना.
जा मग काय.
अर्चना दूध दे रे.